नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज तेवीस सप तेवीस डिसेंबर, वार मंगळवार. आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, चांगल्या प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता, चांगल्या प्रकारे आज बाजार भरलेला आहे. जालना जिल्हा या ठिकाणचा हा बाजार आहे. मित्रांनो, जालनाचा हा बाजार मंगळवारी असतो. बघू शकता, चांगल्या प्रकारे म्हशी आल्या आहेत. तर आपण आज दुधाच्या म्हशीचे, तपासून म्हशीचे, वगारीचे सर्व असे अनेक व्हिडिओ आपण आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. तर चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. तर मित्रांनो, तीन ते चार व्हिडिओमध्ये आपण आज पूर्ण बाजार दाखवणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, जाफर म्हैस आहे, समोर पिल्लो आहे, वेलेली म्हैस आहे. तुमची काही? बरं बरं, काय नाव आपलं?
शेख मुन्शी.
बरं बरं, किती दिवस झाले वेलेली आता हे?
बारा रोज.
बारा दिवस झाले. बरं बरं, क्या- दूध किती देते?
साडेसात लिटर.
साडेसात लिटर, गॅरंटी के साथ.
हो.
तर मित्रांनो, बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. सात लिटरची गॅरंटी आहे म्हशीची. गाव कोणतं आपलं?
रोशनगाव.
रोशनगाव. Mobile number?
पंच्याहत्तर अठ्ठावन्न त्र्याहत्तर एकतीस एकतीस झिरो सात.
पण एक ते झिरो सहा. तर अं, म्हशी आहेत का अजून घरी असते ना काय?
नाही ना, शेतकरी आम्ही.
नाही का? एवढी शेतकऱ्याची म्हैस आहे का?
हा,
लोकेशन का आपलं?
बदनापूर, बदनापूर रो रोशनगाव, रोशनगाव बदनापूर, जिल्हा जालना.
मित्र, हां हां. तर मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल, नक्कीच कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. विशेष म्हणजे शेतकऱ्याची म्हैस आहे. किती सांगता किंमत?
नव्वद हजार.
लास्ट फायनल
पंच्याऐंशी म्हणजे.
पंच्याऐंशी मग. ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, बघू शकता, जालना या बाजारामध्ये म्हशी विक्रीसाठी आणलेले आहे व्यापाऱ्यांनी. बघू शकता. राम राम, काय नाव आपलं?
राम राम. त्या दगडू वैद्य.
बरं बरं, अं, आपला ॲड्रेस सांगा ना. पत जामखेडला आहे का?
जामखेड. हा,
ठीक आहे, ठीक आहे. तर किती आणले आज?
चार आणले ते.
चार.
दोन, हा, दोन इकडे, दोन राहिले.
दोन राहिल्या, दोन विक्री झाल्या. दोन कोणत्या राहिल्या आता? या दोन्ही का?
हा,
बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत दोन्ही पण. ही आता वेली वाटतं मग बाजारामध्येच.
आता सकाळी जणली सर. हा, ती झाले.
बरं, काय आहे खाली? वगैरे खाली वगैरे दिले का?
वगार दिली, वगार.
बरं बरं बरं. आता किती किंमत सांगता याची?
तिथे एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये.
हा, होईल ना.
गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल ना? बरं बरं. ही समोरची येईल
तिथे एक एकवीस सांगू.
एक लाख वीस हजार. बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगतात या म्हशीची.
का बरी
बरं बरं.
हा, हे तुमच्या समोर आहे.
एक चार आठ दिवस अजून म्हशीला बाकी आहेत.
दिली का तुम्ही? आम्ही नाही थोडं म्हणलं
बघू शकता म्हशीची क्वालिटी. एक लाख एकवीस हजार रुपये किंमत सांगतात ते.
ज्याच्यात आसन पाहिजे दम ते घे, ज्याच्यात नाही ते काय घे.
घे बाय समोर घे, घ्या समोर.
हा.
साडेसात लिटर आहे, पण सातची फुल गॅरंटी देऊ.
तिची एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात ते. बाजारामध्ये वेलेली म्हैस आहे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौदा पंचावन्न चोवीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौदा पंचावन्न चोवीस.
हा.
मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल, जामखेडचे व्यापारी आहेत, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. अनेक प्रकारच्या म्हशी यांच्याकडे असतात, ते लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या.
जर आपली म्हशी येते शनिवारच्याला.
हा, प्रत्येक हप्ते येतात नाही का?
हा,
बरं, म्हशी कुठून खरेदी करता?
चाळीसगाव धुळा.
चाळीसगाव, धुळे त्या साईडनं करतात, बरोबर.
हा
ठीक आहे, ठीक आहे. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात तुमच्याकडं.
हा, चांगले भारी म्हशी देतात.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके. तर बघू शकता मित्रांनो, जालना या म्हैस बाजारामध्ये व्यापाऱ्याने म्हैस विक्रीसाठी आणलेली आहे. तोलावरती म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची जाफर म्हैस आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर आपण त्यांना किंमत, एक अंदाजे किंमत विचारणार आहोत. तुमची आहे ना?
हा मग.
बरं बरं. किती दिवस घेते गेला आता हे?
ही आठ रोज येईल.
आठ दिवस गेले.
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
नाही भाई.
नाही बाय. ॲड्रेस आपला, पत्ता?
चंदन जिरा जालना.
ठीक आहे. किती म्हशी आहे तुमच्याकडे अशा?
वीस म्हशी.
वीस म्हशी आहे.
हो.
म्हणजे दुधा दुधाच्या म्हशी असतात विक्रीसाठी?
दुधाचा धंदा आहे माझा.
बरं बरं बरं. आता किती किंमत सांगता याची?
एक वीस सांग.
एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार.
तर बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगता ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते, बरोबर ना?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. तर आज किती आणलेले सगळे म्हशी?
आज पाच आणले बा.
पाच आणले का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्याण्णव तेवीस पस्तीस एकोणचाळीस चाळीस
नव्याण्णव तेवीस पस्तीस एकोणचाळीस चाळीस.
चाळीस.
तर मित्रांनो, ज्यांना दुधाच्या म्हशी खरेदी करायच्या असेल, नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. यांचं जे लोकेशन आहे, लोकेशन सांगा ना एक वेळा.
हो, औरंगाबाद, जालना औरंगाबाद हवेवर इंद्रायणी हॉटेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल, नक्कीच यांचे संपर्क साधून तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करू शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, जी राणी मंचेवरची दावण आहे, त्यांनी अजून दोन म्हशी आणलेल्या आहेत, बघू शकता. भाऊ, कशा आहेत सध्या म्हशी आहे?
गाभण आहे, गाभण.
जवळ आले तोलावरती.
जवळ आहे.
किती, एक चार आठ दिवस घेतील?
हा, चार चार पाच पाच दिवस घेते.
बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत दोन्ही पण. ह्या ह्याच दावणीच्या ह्या म्हशी आहेत. किती सांगता याची किंमत?
जोडे तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये जोडायची. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होते नाही का? तर बघू शकता मित्रांनो म्हशीची क्वालिटी. जाफर जातीच्या म्हशी आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
तर मित्रांनो, जालना या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्यांनी म्हैस विक्रीसाठी आणलेले आहे. तर आपण अंदाजे किंमत विचारणार आहोत. राम राम. काय नाव आपलं?
गजानन पवार.
ठीक आहे, ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत म्हशीला अजून?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहेत. ठीक आहे, ठीक आहे. किती किंमत सांगता?
नव्वद.
नव्वद हजार रुपये. कशी मागणी झाली आतापर्यंत?
सत्तर पंच्याहत्तर प्रकार.
पंच्याहत्तरपर्यंत मागितले. तुम्ही किती सांगताय फायनल?
पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीपर्यंत सांगताय ना? ठीक आहे. दुधाची गॅरंटी काय?
पाच लिटर दूध देते.
पाच लिटर दूध आहे.
एका टायमाला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, अशाप्रमाणे म्हशीच्या किमती आहेत. पंच्याऐंशी हजार रुपये फायनल किंमत सांगता येते. बघू शकता, एक क्वालिटी आहे म्हशीची. जवळ आली म्हैस आहे. पंच्याहत्तर हजारापर्यंत मागणी होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. जालना हा म्हैस बाजार आज आहे तेवीस डिसेंबर, वार मंगळवार. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत म्हशीची खरेदी विक्री कशी होते, म्हशीचे बाजार भाव. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तपासू म्हशीचे, दुधाच्या म्हशीचे बाजारभाव बघणार आहोत. तर चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
राम राम. मला कोणी कधी राम राम.
राम राम. बरं बरं. काय नाव आपलं?
सांगा ना, सांगा ना बा.
आबा, नाव सांगा.
सांगा सांगा सांगा.
सुभाष दादासाहेब लोंढे, शेवगळकर.
शेवगळकर. बरं बरं. बाजारमध्ये मारली चक्कर?
संपूर्ण बाजार फिरून.
फिरले का? बरं बरं. बरं, कसा आहे बाजार, कसा वाटला
बाजार जरा टाईटच वाटला.
दुधाच्या म्हशीचा?
तो आज म्हशी भाव जरा टाईट वाटते जरा.
कशी साधारण म्हैस घ्यायची मला गावरान तर पाच लिटरची?
साधारण म्हैस घेत तरी पन्नास पंचावन्न हजार रुपये लोक लागला लागले साधारण म्हशीला.
बरं बरं. तपासून
तपासून म्हशीचं काय घेतल्यापाशी आता तीन साडेतीन चार महिने जाफरी म्हैस पंच्याऐंशी पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपयाची लागू राहिली.
असं का?
हा,
बरं, म्हणजे तपासून म्हशीला मार्केट चांगलंच आहे म्हणायचं.
तपासून म्हशी मार्केट चांगली.
बाजार तीजीच आहे सध्या.
बाजार तेजीच आहे आता.
ठीक आहे, ठीक आहे. आपण कशा म्हशी घेता
आम्ही तपासून म्हशी घेतो, तीन महिन्याची चार महिन्याची का आपण.
आणि जवळ आली की विकायच्या?
हा, जवळ आली की कुठं टाकायची.
ठीक आहे, ठीक आहे. यांनी घेतली का म्हैस?
हे आमचे मामा यायला दोन म्हशी घेऊन द्यायच्यात.
हां हां.
हा, ते बी तपासूनच घ्यायचे.
ते कसे घेतात?
याला बी यायला भाकरी घ्यायची आमचे. हे आमचे मामाच भाऊ आहेत उठवायचे.
बरं बरं. काय नाव आपलं? गणेश काम. ठीक आहे, ठीक आहे. बघितलं का अजून? ठीक आहे, ठीक आहे. चालेल.